नमस्कार, संपूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींचा आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत. तर लाडक्या बहिणींना एकच प्रतीक्षा होती की अक्षय तृतीया निमित्त संपूर्ण महाराष्ट्रातील पात्र ज्या लाडक्या बहिणी आहेत तर यांना एप्रिल महिन्याचे 1500 रुपये देणार आहेत, दिले जाणार होते अशा प्रकारची बातमी होती. परंतु अद्याप कोणत्याही लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये 1500 रुपये एप्रिल महिन्याचा हप्ता जमा झालेला नाही. संपूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींना आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलतर्फे एकच विनंती, अद्याप मंत्री आदिती तटकरे किंवा मुख्यमंत्री असतील किंवा उपमुख्यमंत्री असतील यांच्यामार्फत कोणतीही घोषणा करण्यात आलेली नाही आहे. अपेक्षित धरूया या संदर्भात घोषणा लवकरच होईल आणि त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रातील पात्र लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये 2 ते 3 दिवसांच्या कालावधीमध्ये पैसे जमा होतील. तर सध्या अनेक यूट्यूबवरती व्हिडिओज आहेत, आज घोषणा झालेली आहे, आजपासून हप्ते वितरण सुरू झालेले आहे, लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. अशा अनेक व्हिडिओज लाडक्या बहिणी पाहत आहेत. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील ज्या पात्र लाडक्या बहिणी आहेत यांना आपल्या चॅनलमार्फत एकच विनंती, अद्याप लाडक्या बहिणींना एप्रिल महिन्याचा 1500 रुपये हप्ता जमा करण्यासंदर्भात कोणतीही घोषणा झालेली नाही आहे. लवकरच घोषणा होईल आणि घोषणा झाल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रातील पात्र लाडक्या बहिणींना तशी अपडेट आपल्या चॅनलमार्फत दिली जाईल. याचबरोबर ज्या लाडक्या बहिणींना मागील हप्ते आलेले आहेत त्यांना 1500 रुपये मिळणारच आहेत, परंतु ज्या लाडक्या बहिणी नमो किसान सन्मान निधी आणि PM किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत लाभ घेतात अशा लाडक्या बहिणींना मात्र 500 रुपयांचाच लाभ येत्या एप्रिलचा मिळणार आहे. तर अशा प्रकारे अद्याप घोषणा झालेली नाही आहे. घोषणा झाल्यानंतर संपूर्ण माहितीपर व्हिडिओ आपल्या चॅनलवर दिला जाईल. त्यामुळे खात्रीशीर माहिती करता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.